स्नेहा अविवाहित मुलगी आहे, पण पाच वेळा गर्भवती राहिली आहे. अजून स्नेहाचं लग्न झालं नाही. हे सत्य ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. एका रात्री स्नेहाचं लग्न झालं, पण त्याआधी स्नेहा पाच वेळा गर्भवती राहिली होती. जेव्हा हे गुपित स्नेहाच्या नवऱ्यासमोर उघड झालं तेव्हा त्याने स्नेहासोबत जे काही केलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. स्नेहा एका चांगल्या कुटुंबातून आहे. स्नेहाच्या घरी स्नेहा, तिचे आई वडील असे तिघेच राहत होते. ते तिघे खूप आनंदी होते. पण एक दिवस अचानक त्यांच्या आयुष्यात अशी एक गोष्ट घडली की सगळं काही उद्ध्वस्त झालं. एकदा ती तिघं शॉपिंग मॉलमधून परत येत असताना त्यांचा अपघात झाला आणि त्याच ठिकाणी स्नेहाच्या आई वडिलांचा मृत्यू झाला आणि स्नेहाचीही तब्येत खूप गंभीर होती. ती रुग्णालयात दाखल होती. जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा ती हतबल होऊन आई बाबांची विचारणा करू लागली की तिचे आई बाबा कुठे आहेत. ती त्यांच्याशिवाय एक क्षणही राहू शकत नव्हती, कारण दोघेही तिला खूप प्रेम करायचे. ते नेहमी तिची खूप काळजी घ्यायचे आणि तिच्या लहान सहान इच्छा त्वरित पूर्ण करायचे. पण तिला काय माहीत होतं की एक छोटासा अपघात तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करेल. जेव्हा ती बारा वर्षांची होते तेव्हा शाळेत जाताना आई तिला समजवायची की शाळेत कोणाशीही वाद घालू नकोस आणि मुलांपासून तर पूर्णपणे दूर राहा, वेळेवर जेवण कर आणि अभ्यासात लक्ष दे, थेट शाळेत जा आणि थेट परत ये. तिची आई लहान सहान गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत प्रत्येक गोष्ट समजवायची, काय योग्य आहे, काय चुकीचं आहे. पण तिला कल्पनाही नव्हती की एका क्षणात तिचं संपूर्ण आयुष्य तुकड्यांमध्ये विखरून जाईल. त्या दिवशी तिचे बाबा जेव्हा घरी आले तेव्हा त्यांना कंपनीकडून काही पैसे ॲडव्हान्स मिळाले होते. घरी आल्या आल्या ते म्हणाले, लवकर तयार हो, आज आपण सगळे शॉपिंगला जाऊया, ज्याला जे हवंय ते आपापलं घेऊन टाका. हे ऐकून ती खूप आनंदी झाली, कारण तिला खूप दिवसांपासून तिच्यासाठी एखादा छान ड्रेस वगैरे घ्यायची इच्छा होती. ती पटकन तयार होण्यासाठी पळाली. आई पण तयार झाली आणि मग त्या दोघी बाबांसोबत घरातून बाहेर पडल्या आणि थेट शॉपिंग मॉलमध्ये गेल्या. त्यांनी खूप आनंदाने शॉपिंग केली. परत येताना अचानक त्यांचा रस्त्यात अपघात झाला. त्यानंतर स्नेहाला कधीच आठवत नव्हतं. जेव्हा स्नेहाला शुद्ध आली तेव्हा ती आई बाबांची विचारपूस करू लागली, माझे आई पप्पा कुठे आहेत? ती रडायला लागली आणि ओरडायला लागली. तेव्हा अचानक डॉक्टर तिच्याजवळ गेले आणि म्हणाले, तू आराम कर, तुझे नातेवाईक कोण आहेत त्यांचा नंबर दे, मी त्यांना बोलावतो. हे ऐकून तिच्या अंगावर काटे आले. तिने डॉक्टरांना ओरडून विचारलं, माझे आई बाबा कुठे आहेत सांगा ना. डॉक्टरांनी मान खाली घातली आणि हळू आवाजात म्हणाले, तुझ्या आई बाबांचा अपघातात जागीच निधन झालं.
फक्त तू जखमी होतीस. काही लोक तुला इथे रुग्णालयात घेऊन आले होते. हे ऐकून ती जोरजोराने रडायला लागली आणि बिछाण्यावर कोसळली. त्यानंतर कित्येक दिवस तिला शुद्धच आली नाही. त्या दरम्यान काय झालं ते तिला काहीच माहीत नव्हतं. जेव्हा तिला पुन्हा शुद्ध आली तेव्हा माझी आई तिच्याजवळ गेली आणि तिला आपल्या घरी घेऊन आली. तिला काहीच माहीत नव्हतं, कारण तिची तब्येत अजूनही खूप गंभीर होती. ती फक्त बेडवर बसून राहायची, काहीच न बोलता. एके दिवशी माझी आई तिच्याजवळ गेली आणि प्रेमाने म्हणाली, जेवण खा बाळा. जशी माझी आई तिच्याजवळ जायची ती घाबरून ओरडायला आणि चिडायला लागायची. तू कोण आहेस? माझ्याजवळून दूर जा, मला काहीच खायचं नाही. ती बिछाण्यावरची सगळी वस्त्र, जेवण सगळं इकडं तिकडं फेकून देत होती. मग मी तिच्या जवळ गेलो आणि तिला जोरात थप्पड मारली आणि तिला चिडून म्हणालो, तुला जराही संस्कार नाही का? माझी आई तुला रुग्णालयातून घरी घेऊन आली आणि तुला जेवायला देण्यासाठी येते, तरीही तू असं वागतेस. हे ऐकून ती जोरजोराने रडायला लागली आणि ओरडायला लागली. जेव्हा माझ्या आईने मला ओरडताना पाहिलं तेव्हा ती माझ्याजवळ आली आणि मला एक जोरात थप्पड मारली. आई रागानेच म्हणाली, आजपासून जर मी तुला पुन्हा तिला रागवताना पाहिलं तर तुझं काही खरं नाही. आईने रडत रडत जेवणाची थाळी उचलली आणि खोली बाहेर गेली. ती मुलगी एका कोपऱ्यात निराश होऊन बसली. मी स्नेहाकडे गेलो आणि तिला समजवायला लागलो, बघ तू इथे चांगल्या रीतीने राहा. पण ती पुन्हा रडत ओरडायला लागली, माझे आई बाबा कुठे आहेत? मला त्यांच्याकडे जायचं आहे. माझ्या मनात चाललं होतं, तिला कसं सांगू की तिचे आई बाबा आता या जगात नाहीत. तिची तब्येत इतकी खराब आहे की तिला काहीच आठवत नव्हतं. मी तिला तिथेच खोलीत सोडून माझ्या खोलीत गेलो. आई माझ्याजवळ आली आणि रडत्या स्वरात म्हणाली, बाळा, तिची तब्येत खूप गंभीर आहे. डॉक्टरांनी सांगितलंय की जर तिला ठीक करायचं असेल तर तिच्या मनासारखं राहावं लागेल. ती जशी वागेल तसंच आपल्याला करावं लागेल. तिला आपण प्रेमाने समजावायला हवं. रागावून काहीच उपयोग होणार नाही. मी आईला समजावत म्हणालो, आई तू काळजी करू नकोस, ती लवकरच बरी होईल. आम्ही दोघं हे सगळं बोलत होतो तेवढ्यात स्वयंपाकघरातून भांड्यांचा आवाज आला. मग मी आणि आई पटकन स्वयंपाकघराकडे धावलो. तिथे जे पाहिलं ते बघून आम्हाला थोडासा आनंद झाला. स्नेहा ज्या जेवणाला स्पर्शही केला नव्हता तेच जेवण ती शांतपणे खाऊ लागली होती. आम्ही तिला तिथेच सोडून परत आपल्या आपल्या खोलीमध्ये गेलो. थोड्या वेळाने स्नेहा माझ्या खोलीत आली आणि हळू आवाजात विचारू लागली, माझे आई बाबा कुठे आहेत? ते कधी येणार आहेत? तिची अशी अवस्था पाहून असं वाटत होतं की तिच्या मानसिक स्थितीवर मोठा परिणाम झाला आहे. थोडासा वेडसरपणा तिच्या बोलण्यात दिसत होता. मी तिला समजावत म्हणालो, तुझे आई बाबा काही दिवसांसाठी कुठेतरी लांब गेले आहेत, तोपर्यंत तू आमच्यासोबत राहशील. तिला अजूनही हे माहीत नव्हतं की माझी आई म्हणजे तिची मावशी आहे आणि मी तिचा भाऊ आहे. स्नेहा पुढे विचार करू लागली, ती बाई कुठे आहे जी मला जेवण देत होती? मी तिला समजावत म्हणालो, ती बाई तुझी आईची बहीण आहे, म्हणजेच तुझी मावशी आहे.
तू तिला मावशी म्हणायला हवं. माझं बोलणं ऐकून ती पुन्हा विचारू लागली, मावशी कुठे आहे? मी तिला शेजारच्या खोलीकडे इशारा करत रस्ता दाखवला. स्नेहा हळूहळू चालत आईच्या खोलीत गेली. आता हळूहळू तिला आम्ही समजावलेलं थोडंफार समजू लागलं होतं. आधी ती कधीही बोलण्याआधी पूर्ण घर डोक्यावर घेत होती, पण आता तिला थोडी समज येत होती. काही दिवसात आमच्या घरातही थोडा बदल दिसायला लागला होता. एके दिवशी आई मला म्हणाली, बाळा, स्नेहाला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जा. थोडं बाहेर फिरली की तिची तब्येत लवकर बरी होईल. मी लगेच होकार दिला, ठीक आहे आई, मी तिला घेऊन जातो. मी स्नेहाला घेऊन पार्कमध्ये गेलो. स्नेहा खूपच सुंदर मुलगी होती, पण मानसिक परिस्थिती बिघडल्यामुळे ती स्वतःची काळजी घेऊ शकत नव्हती. कसं वागायचं, कसं उभं राहायचं, कसे कपडे घालायचे हे सगळं मी आणि माझ्या आईला तिला शिकवावं लागायचं. अचानक पार्कमध्ये आईस्क्रीमवाल्याला पाहून स्नेहा जोरजोराने ओरडायला लागली, मला आईस्क्रीम हवा आहे, मला आईस्क्रीम हवा आहे. मी तिला शांत करत म्हणालो, ठीक आहे, तू इथेच बसून राहा, मी तुझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन येतो. स्नेहा तिथेच बाकड्यावर बसली आणि मी आईस्क्रीम घ्यायला गेलो. पण जेव्हा मी आईस्क्रीम घेऊन परत आलो तेव्हा जे पाहिलं ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. स्नेहा तिथे नव्हतीच. माझ्या कल्पनेतही नव्हतं की मी फक्त काही क्षणासाठी दूर जाईन आणि असं काहीतरी होईल. जर मला हे आधीच माहीत असतं तर मी तिला कधीच एकटं सोडलं नसतं. मी घाबरून संपूर्ण पार्कभर स्नेहाला शोधायला लागलो, पण कुठेच ती दिसली नाही. आता माझं मन खूप विचलित होऊ लागलं होतं. स्नेहा खूप सुंदर होती आणि तिची मानसिक स्थितीही ठीक नव्हती. त्यामुळे माझ्या मनात भयानक विचार यायला लागले. मी फक्त एकाच गोष्टीला घाबरत होतो, ती कुठेतरी हरवली तर माझी आई मला कधीच माफ करणार नाही. जर स्नेहाला काही झालं तर माझी आई पण जिवंतपणी मरेल. स्नेहाचे आई बाबा गेल्यानंतर फक्त आम्ही दोघंच होतो जे तिची काळजी घेऊ शकत होतो. मी पार्कमध्ये प्रत्येक माणसाला तिचा फोटो दाखवून विचारायला लागलो, तुम्हाला ही मुलगी कुठे दिसली का? पण प्रत्येकजण नकारार्थी उत्तर देत होता, नाही, आम्ही तिला पाहिलं नाही. आता मला खूप भीती वाटत होती. चार पाच तास झाले पण स्नेहा कुठेच सापडली नाही. मी निराश होऊन घराकडे परतायला लागलो. पण जेव्हा मी तिथे पोहोचलो तेव्हा जे दृश्य माझ्यासमोर होतं ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या अंगावर काटाच आला. स्नेहा एका कोपऱ्यात उभी होती. तिचा चेहरा पूर्णपणे घाबरलेला होता. ती थरथरत होती. मी पटकन तिच्याजवळ गेलो आणि तिला विचारलं, स्नेहा, हे सगळं काय आहे? तू कुठे गेली होतीस? पण बिचारी स्नेहा काहीच उत्तर देऊ शकली नाही. तिच्या मानसिक स्थितीमुळे तिला काहीच आठवत नव्हतं. तिच्या बाजूला एक बाई उभी होती. मी तिच्याकडे वळलो आणि तिला विचारलं, काकू, काय झालं इथे? स्नेहा अशी का उभी आहे? हिचे कपडे का फाटलेत? ती बाई माझ्यावर रागवून म्हणाली, ही सगळी तुमची चूक आहे. तुम्हाला माहीत होतं की तिची तब्येत ठीक नाही, मग तुम्ही तिला एकटी कशी सोडली? ती बाई जोरात जोरात मला ओरडायला लागली. पण तिच्या पुढच्या शब्दांनी तर माझ्या कानाचे पडदेच फाटले. ती म्हणाली, दोन मुलांनी मिळून हिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला.
हे बरं झालं मी तिथे वेळेवर पोहोचले, नाहीतर हिच्यासोबत काय काय घडलं असतं देव जाणे. बिचारी स्नेहा आधीच मानसिकरित्या ठीक नव्हती. तिला काय समजणार होतं की तिच्यासोबत काय घडतंय, चांगलं की वाईट. ती बाई पुढे म्हणाली, तुमची जबाबदारी आहे की तिची काळजी घेण्याची. जर तुम्हाला तिची काळजी घेता येत नसेल तर तिला बाहेर घेऊन जायचं नाही. हे बोलून ती बाई तिथून निघून गेली. मी स्नेहाला घेऊन घरी आलो. माझ्या आईला मी काहीच सांगितलं नाही, कारण जर तिला हे सगळं समजलं असतं तर ती खूप दुःखी झाली असती. शिवाय माझ्यावरचा तिचा विश्वासही तुटला असता. माझी आई मला मोठ्या विश्वासाने म्हणाली होती, स्नेहाची नीट काळजी घे आणि तिला बाहेर फिरवून आण. पण आता माझ्या मनात एकच भीती होती, मी माझ्या आईचा विश्वास तोडला होता. माझ्या एका चुकीमुळे स्नेहासोबत खूपच वाईट प्रकार झाला होता. मला अजूनही हे माहीत नव्हतं की ते लोक कोण होते. त्या घटनेनंतर स्नेहा आधीपेक्षा जास्त उदास राहायला लागली. माझी आई मला सतत विचारायची, काय झाले स्नेहाला, ती इतकी शांत आणि गप्प का असते? पण मी आईला हे कसं सांगणार होतो की स्नेहासोबत खूप मोठा अत्याचार झाला आहे. मी मनातच म्हटलं, तिची तब्येत आधीच खराब आहे, त्यामुळे ती अशी गप्प राहते. मी आईला दिलासा दिला, हळूहळू ठीक होईल. काही दिवसांनी स्नेहाची तब्येत अचानक आणखीनच बिघडली. मी घाबरून तिला ताबडतोब रुग्णालयात घेऊन गेलो. त्यावेळी आई घरी नव्हती, ती काही कामासाठी बाहेर गेली होती. रुग्णालयात पोहोचल्यावर स्नेहाला एका महिला डॉक्टरकडे दाखल केलं. माझं हृदय जोरजोराने धडधडत होतं. माझ्या मनात फक्त एकच प्रश्न होता, जर डॉक्टरांनी काहीतरी वेगळं सांगितलं तर मी आईला काय उत्तर देणार? थोड्याच वेळात डॉक्टर बाहेर आली आणि जे काही तिने सांगितलं ते ऐकून माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. मी स्वप्नातही विचार केला नव्हता की स्नेहासोबत इतकं वाईट होईल. माझीच स्वतःवर घृणा यायला लागली. मी एक मुलगा होतो, पण तिची नीट काळजी घेऊ शकलो नाही. डॉक्टर म्हणाली, एकतर हिची मानसिक स्थिती आधीच ठीक नाही आणि तिच्यासोबत पाच जणांनी अत्याचार केला आहे. तुम्ही लोक इतके बेजबाबदार कसे असू शकता? माझं डोकं सुन्न झालं. डॉक्टर पुढे म्हणाली, स्नेहा गर्भवती आहे, आता हे मूल कसं जन्माला घालणार? हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी स्वप्नातही कधी कल्पना केली नव्हती की असं काही घडेल. आता मी हे सगळं आईला सांगणार कसं? मी हे किती दिवस लपवणार? एक ना एक दिवस आईला हे समजणारच होतं. मी स्नेहा झोपलेली असताना तिचा हात हातात घेऊन तिला घरी घेऊन चाललो होतो. तेवढ्यात आमचा एक छोटासा अपघात झाला. मी आणि स्नेहा रस्त्यावरच बेशुद्ध पडलो. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा आम्ही दोघं एका सरकारी दवाखान्यात दाखल होतो. माझ्या मनात एकच प्रश्न होता, आता पुढे काय होणार? स्नेहाला आता सगळं आठवायला लागलं होतं. ती माझ्याजवळ आली आणि म्हणाली, भैया, माझे आई बाबा कुठे आहेत? त्यांच्यासोबत काय झालं? मी तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून स्वतःला सावरत म्हणालो, तुझे आई बाबा आता या जगात नाहीत, पण स्नेहा, मी आणि तुझी मावशी तुला आपल्या घरी घेऊन आलो आहोत. हे ऐकून ती माझ्या आईच्या गळ्यात पडून मोठमोठ्याने रडायला लागली. माझी आई तिला जवळ घेत म्हणाली, बाळा, काळजी करू नकोस. मी तुझी मावशी आहे, पण आता तुझी आई देखील आहे. तुला कोणतीच कमी पडू देणार नाही. तुला माझ्या मुलीपेक्षा जास्त मान देईन. आईच्या या बोलांनी थोडंसं माझं मन हलकं झालं, पण माझ्या मनात एकच गोष्ट सतत घोळत होती, स्नेहा गर्भवती आहे. हे आईला कसं सांगणार? मी सतत भीतीत राहायचो. एके रात्री आम्ही सगळे आपापल्या खोलीत झोपलो होतो. अचानक स्नेहाला उलटी यायला लागली. मी घाबरून तिच्या खोलीत धावत गेलो. ती बिचारी उलटी करत होती. तिलाही अजून कळत नव्हतं की तिच्यासोबत नेमकं काय घडलं आहे, कारण जेव्हा तिची स्मरणशक्ती गेली होती तेव्हा तिला काहीच आठवत नव्हतं. आता मी हे आईला कसं सांगणार होतो? स्नेहाची प्रेग्नन्सीची बातमी ऐकून आईची प्रतिक्रिया काय होईल? माझं मन द्विधा अवस्थेत होतं. मी मनातून खूप तुटलो होतो. माझ्या मनात एकच विचार होता की आईला सत्य कसं सांगू? आता तीन चार महिने झाले होते आणि स्नेहाच्या पोटाचा थोडासा आकार दिसायला लागला होता. मी आईला म्हणालो, आई, स्नेहाचं लवकरात लवकर लग्न लावून दे. आई आश्चर्याने माझ्याकडे पाहत म्हणाली, अरे तू हे काय बोलतो आहेस? ती नुकतीच अठरा वर्षांची झाली आहे. योग्य घराणं आणि चांगला मुलगा मिळेल तेव्हाच तिच्या लग्नाची तयारी करू. पण मी गडबडीत म्हणालो, नाही आई, स्नेहाचं लवकरात लवकर लग्न लावून दे. आईला काहीच समजत नव्हतं की मी एवढा का घाई करत होतो. ती म्हणाली, बाळा, लग्न ही मोठी गोष्ट असते. आपण चांगलं घराणं पाहू, मगच लग्न ठरवू. माझी ही मुलगी आहे, मी तिला स्वतःच्या मुलीपेक्षा जास्त मानते. आईच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण मला माहीत होतं की आता हे सत्य किती दिवस लपवणार. स्नेहाच्या पोटातल्या त्या निष्पाप जीवाचा गुन्हा तरी काय होता? आता आईला सत्य सांगायची वेळ आली होती. आई विचार करत होती की मी एवढा का घाई करत होतो. मग आईने मला विचारलं, बाळा, तू असं का बोलतो आहेस? खरं खरं सांग, काय झालं आहे? शेवटी मी सगळी खरी गोष्ट सांगितली, स्नेहासोबत झालेल्या भयानक घटनेपासून ते तिच्या गर्भपणापर्यंत. हे ऐकून आई जागीच कोसळली. तिने तिचं डोकंच धरलं आणि फक्त एकच विचार करत होती, हे सगळं आता स्नेहाला कसं सांगू? आता पुढे काय होईल? मग मी आणि आई स्नेहाच्या खोलीत गेलो. आईने स्नेहाला जवळ घेतलं आणि प्रेमाने म्हणाली, बाळा, आज आपण बाहेर फिरायला जाऊ, थोडं मन मोकळं होईल. मला एकच गोष्ट वाटत होती, स्नेहाचं ॲबॉर्शन करून टाकायचं, पण तिला काहीही कल्पना नको. आईने तिला एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि लेडी डॉक्टरला सगळं काही सांगितलं. गर्भपाताची प्रक्रिया यशस्वी झाली आणि स्नेहाला अजिबातच कळालं नाही. जेव्हा स्नेहाला शुद्ध आली तेव्हा ती आईला विचारू लागली, मावशी, मला काय झालं होतं? आईने तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाली, बाळा, तू नीट खायची नाहीस ना, म्हणून तुला चक्कर आली होती. आता तू पूर्ण बरी झाली आहेस, आपण घरी जाऊ. स्नेहा निरागस हसली आणि आईच्या मिठीत शिरली. पण त्या दिवसापासून आईच्या आणि माझ्या हृदयात एक गुपित दडलेलं होतं, जे फक्त मी आणि माझी आई जाणत होतो. आई स्नेहाला घेऊन घरी आली आणि आता फक्त एकच गोष्ट आमच्या मनात होती, लवकरात लवकर स्नेहाचं चांगलं स्थळ बघून तिचं लग्न लावून द्यायचं.
आईने आपल्या नातेवाईकांमध्ये आणि ओळखीच्या लोकांमध्ये सांगितलं होतं की कोणतंही चांगलं स्थळ असेल तर मला सांगा, मला माझ्या स्नेहाचं लग्न करायचं आहे. साधारण दहा पंधरा दिवस झाले असतील तेवढ्यात आमच्या शेजारच्या काकू आमच्या घरी आल्या आणि आईला म्हणाल्या, माझ्या नातेवाईकांमध्ये एक मुलगा आहे, खूपच चांगला आणि सुशिक्षित आहे. त्याने तुझी मुलगी स्नेहाला पाहिलं आहे आणि स्वतःच मला सांगायला सांगितलं आहे की त्याला स्नेहाशी लग्न करायचं आहे. हे ऐकून माझी आई इतकी आनंदी झाली की तिच्या डोळ्यात पाणी आलं. आई विचार करू लागली की माझ्या स्नेहाचं नशीब किती चांगलं आहे, एवढ्या श्रीमंत घराण्यातून स्थळ आलं. मग त्या काकूंनी सांगितलं की त्याच दिवशी जेव्हा तू स्नेहाला दवाखान्यात घेऊन जात होतीस तेव्हा त्याने रस्त्यात स्नेहाला पाहिलं होतं. तिथूनच त्याला स्नेहा आवडली होती. त्याने शोध घेतला आणि समजावून घेतलं की ही मुलगी तुझीच आहे. मग त्याने लगेच माझ्याकडून स्थळ सांगायलाच पाठवलं. आईने तर देवाचे लाख लाख आभार मानले की आता स्नेहाच्या आयुष्यात आनंदाचे दिवस येणार आहेत. पण मला काय माहीत होतं, हे स्थळ स्वीकारणं स्नेहाच्या आयुष्याचा सर्वात मोठा निर्णय ठरणार आहे. आता आम्ही सगळे खूप आनंदी होतो. मग मी आईला म्हणालो, आई तू काहीच काळजी करू नकोस, सगळी तयारी मीच करेन. आमच्या घरात लग्नाची तयारी सुरू झाली. घरभर गोंधळ दिसत होता. स्नेहा तर सुंदर नवरी बनून बसली होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती, पण तिच्या मनात काय चाललं होतं हे फक्त देवच जाणत होता. आई तिच्या खोलीत गेली. तिच्या डोक्यावर हळूवार हात फिरवला आणि तिच्या डोळ्यात बघितलं. ती सुद्धा माझ्या डोळ्यात बघून हसली, पण आईच्या डोळ्यातून अश्रू ओघळायला लागले. स्नेहा म्हणाली, मावशी तुम्ही माझ्यासाठी आई वडिलांपेक्षा कमी नाही आहात. माझे आई वडील गेल्यानंतर तुम्हीच माझी सगळी दुनिया झालात. तुम्ही जे काही ठरवाल ते माझ्यासाठी नेहमीच चांगलं असेल. मी हे सगळं पाहून आईजवळ गेलो आणि म्हणालो, आई आता रडू नको, स्नेहाची नवीन सुरुवात होत आहे. तिला हसत हसत सासरी पाठवायचं आहे. घरात सगळे लग्नाच्या तयारीत व्यस्त होते, पण आईच्या आणि माझ्या मनात फक्त एवढंच होतं की देवा, माझी स्नेहा कायम सुखात राहू दे. पण हे लग्न स्नेहाच्या आयुष्यात सुखाचा प्रकाश आणणारं होतं की अंधाराची दुसरी बाजू, हे त्या क्षणी कोणालाच ठाऊक नव्हतं. स्नेहाचं लग्न झालं आणि तिची पाठवणी करण्यात आली. पण काही दिवसातच एक विचित्र घडलं. एक दिवस आम्ही दोघे बसलो असताना कोणाचा तरी फोन आला. तो फोन आईने उचलला आणि आई हुंदके देऊन रडायला लागली. मी आईला शांत करत म्हणालो, आई तू शांत हो आणि मला सगळं नीट सांग. आई थोडी सावरली आणि म्हणाली, बाळा, स्नेहाच्या सासरच्यांचा फोन होता. ते म्हणाले की स्नेहा गर्भवती आहे आणि त्यांना हा मुलगा आपला नाही असं वाटतंय. ते तिला घराबाहेर काढत आहेत आणि तिला घटस्फोटही देणार आहेत. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी विचार केला की हे सगळं माझ्या एका चुकीमुळे घडत होतं.
मी त्यावेळी आईला सत्य सांगितलं असतं तर कदाचित आज ही वेळ आली नसती. मी आईला पाण्याचा ग्लास दिला आणि म्हटलं, आई तू काही काळजी करू नको, मी लगेच स्नेहाच्या सासरच्या घरी जाईन आणि सगळं नीट समजावून सांगेन. आई थोडी शांत झाली, पण तिच्या डोळ्यात अजूनही अश्रू होते. मी लगेच स्नेहाच्या सासरच्या घरी गेलो. तिथे गेल्यावर मी पाहिलं की स्नेहा खोलीत बसून रडत होती. तिचे केस विस्कटलेले होते, डोळे सुजले होते आणि ती खूपच कमजोर दिसत होती. मी तिच्या जवळ गेलो आणि म्हणालो, स्नेहा काय झालं, का रडत आहेस? ती मला बघून जोरात रडायला लागली आणि म्हणाली, दादा मी काहीच केलं नाही, हे सगळं माझ्या नशिबातच लिहिलं होतं. मी तिला जवळ घेतलं आणि म्हणालो, तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. त्याचवेळी तिचे सासरचे लोक बाहेर आले आणि मोठ्या आवाजात म्हणाले, ही मुलगी आम्हाला मान्य नाही, आम्हाला कोणाच्या पापाचं ओझं आपल्या घरात नको आहे. हे ऐकून माझ्या डोक्यात रक्त उसळलं आणि मी त्यांना सांगितलं, स्नेहा पापी नाही, तुम्ही तिच्या भूतकाळाबद्दल काहीच जाणत नाही. मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की तो भूतकाळ पुन्हा आमच्या समोर उभा राहील. पण त्याहून धक्कादायक गोष्ट म्हणजे जेव्हा मी त्या बाईला स्नेहाच्या सासरच्या घरी पाहिलं, तीच बाई जी स्नेहाला त्या दिवशी वाचवायला आली होती, तीच बाई इथे काय करत होती? माझ्या मनात शंका आली की नक्कीच हिने स्नेहाच्या भूतकाळाच्या सगळ्या गोष्टी इथे सांगितल्या असतील. तेवढ्यात पुढून आवाज आला, तुम्हाला हेच घर मिळालं का तुमच्या घरच्या पापाचं ओझं माझ्या भाच्याच्या गळ्यात घालायला? मी लगेच त्या बाईसमोर हात जोडले आणि म्हणालो, देवासाठी शांत व्हा, तुम्हाला जे हवं ते मी देईन, पण कृपा करून काहीही बोलू नका, नाहीतर माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. पण ती बाई कुठे ऐकणार होती? ती मोठ्या आवाजात म्हणाली, माझं तोंड बंद करायला पैसे लागतात हो, पैशांशिवाय मी काहीही बोलणार नाही. हे ऐकून मी पुरता हादरलो. मला वाटलं की आता काहीही झालं तरी माझ्या बहिणीचं आयुष्य खराब होऊ देणार नाही. ती बाई तर पूर्ण घर एकत्र करून उभी होती आणि सगळ्यांना आधी स्नेहाच्या भूतकाळाची खरी कहाणी सांगू बसली होती. माझी बिचारी बहीण स्नेहा रडत रडत माझ्याकडे आली आणि म्हणाली, सचिन भैया, हे सगळे लोक काय बोलत आहेत? मी असा काय गुन्हा केला आहे जो हे लोक माझ्यावर एवढे आरोप करत आहेत? मला कोणीतरी खरं खरं सांगा, माझ्याबरोबर नेमकं काय झालं आहे? हे ऐकून माझं हृदय फाटून गेलं. मी सगळ्यांच्या समोर हात जोडून उभा राहिलो आणि सगळं खरं सांगायला लागलो. कसा तिच्या आई-वडिलांचा अपघात झाला, कशी तिची तब्येत बिघडली, कसे काही पापी लोकांनी तिच्या मजबुरीचा फायदा घेतला आणि आम्ही ते सत्य तिला सांगू शकलो नाही. हे ऐकून पूर्ण घरात शांतता पसरली होती. आता सगळ्यांना खरं काय ते समजलं होतं, पण तरीही सगळे लोक स्नेहाला वाईट नजरेने पाहत होते. माझी आई सगळ्यांच्या समोर हात जोडून विनवू लागली होती, हो, आमच्याकडून चूक झाली, आम्ही परिस्थितीने मजबूर होतो, पण याची शिक्षा माझ्या निरागस मुलीला देऊ नका, तिची काहीही चूक नाही.
आईच्या डोळ्यातून धारा लागल्या होत्या, पण घरातील लोक ऐकायला तयारच नव्हते. आता काय होणार? स्नेहाचं आयुष्य उद्ध्वस्त होणार का? आता सगळी सत्यता स्नेहासमोर उघडकीस आली होती. पण तरीही हिंमत करून एकदा स्नेहा तिच्या नवऱ्याकडे गेली आणि त्याला म्हणाली, मला माफ कर, मला खरंच काहीच माहीत नव्हतं की माझ्यासोबत नेमकं काय घडलं आहे. जर मला आधीपासूनच माहीत असतं तर मी ही लग्न कधीच केलं नसतं, आणि केलं असतं तरी सगळं सत्य तुझ्यासमोर आधीच सांगितलं असतं. मग जे झालं असतं ते झालं असतं. पण स्नेहाचा नवरा रागाने ओरडत होता. म्हणाला, माझ्या नजरेसमोरून निघून जा, मला तुझा चेहरा सुद्धा बघायचा नाही. स्नेहा अगदी हताश झाली, कारण ती पुन्हा गर्भवती होती. पण ती काय करू शकणार होती? सासरच्या लोकांनी तिचं काहीच ऐकलं नाही. शेवटी मी आई आणि स्नेहा घरी जाण्यास निघालो. इतक्यात मागून आवाज आला, स्नेहा थांब. हा आवाज ऐकून काळीज थांबल्यासारखं झालं. स्नेहाचा नवरा धावत आला आणि म्हणाला, मला माफ कर, मी तुला या पद्धतीने जाऊ देतोय हे चूक आहे. अचानक एवढं मोठं सत्य समजल्यावर कोणत्याही माणसाच्या मनावर काय परिणाम होईल हा विचार कर. पण आता सगळं विसरून नव्याने सुरुवात करू. तू माझ्यासाठी नेहमीच माझी पत्नी होतीस आणि कायम राहशील. हे ऐकून स्नेहा त्याच्या पायाशी पडली आणि ढसाढसा रडू लागली. त्याने तिला उचलून आपल्या हृदयाशी लावलं आणि म्हणाला, माझ्या मनात तुझ्याविषयी कोणतीही तक्रार नाही. स्नेहाच्या नवऱ्याच्या आत्यानेही तिला माफ केलं.